आणि म्हणून आज त्याच विषयाविषयी चिंतन आमच्या सगळ्या आचार्यांनी केलं. अर्थात पूजनीय देहूकर महाराजांनी मगाशी सांगितलं की आम्ही हे सगळे जगतो आहोत, करतो आहोत. सर्व जाती धर्माला एकत्र ठेवणं, सर्वांना सोबत घेऊन चालणं हे आमचं कामच आहे. आणि वारकरी संप्रदाय आहे म्हणून मला असं वाटतं आपण जे सतत सगळेजण काळजी करतोय की ही जी षडयंत्र उभी राहत आहेत, समाजाला तोडू पाहतायत, पण मला वाटतं जोपर्यंत पंढरीची वारी आणि ही ग्रंथांची चिंतनं कीर्तनं चालू आहे तोपर्यंत कोणालाही शक्य होणार नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये अंतर पडणार नाही, तात्पुरत्या वावटळिया येत राहतील. आणि म्हणून या पद्धतीनं सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा हा आपला वारकरी संप्रदाय, सर्व जाती धर्माचा समन्वय साधणारा, एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी आणि माझा ज्ञानराज गोपाळ अनसी लाया वाटी. आजही आमचा खराखुरा कीर्तनकार आणि वारकरी जो संत विचारांनी प्रभावित आहे त्याच्या स्वप्नातही जातीय भेद शिवत नाही. त्याला कधी माणसातली जात दिसत नाही, त्याला माणसातला माणूस दिसतो, साधक दिसतो, वारकरी दिसतो, भाविक दिसतो, त्याला अन्य काही दिसत नाही. आणि हाच विचार मला वाटतं दृढ करण्यासाठीची ही धर्म परिषद आहे. कारण धर्म केव्हा टिकेल तर सगळे संघटित राहिले तर धर्म टिकेल. विघटन हे धर्माच्या आणि राष्ट्राच्या अवनतीला कारण ठरेल.